नमस्कार मुलांनो, आज आहे गोष्टीचा_शनिवार, आठवडा पहिला आणि आजचा पहिला शनिवार इयत्ता पाचवी व सहावीसाठी आजची गोष्ट आहे उन्हातल्या पावसाचं गाणं. मुलांनो, कधी तुम्ही पावसात असताना जर ऊन पडलं किंवा ऊन असताना जर पाऊस येत असेल तर तुम्हाला एखादा वृद्ध माणूस किंवा कोणी जाणकार माणूस काय सांगतो तर कोल्ह्याचं आणि कोल्हिणीचं लग्न लागत आहे. अशाच उन्हातल्या पावसाचं गाणं आणि कोल्हा आणि कोल्हिणीचं लग्न कसं लागलं हे आपण आजच्या गोष्टीमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहा, गोष्ट आहे उन्हातल्या पावसाचं गाणं. तुमच्या लग्नाबद्दल मला पुन्हा एकदा सांग ना, तरुण कोल्हा आपल्या आईला म्हणाला. रानामधल्या संगीताविषयी सांग, ऊन पावसाच्या खेळाबद्दल सांग आणि हो, पक्ष्यांच्या त्या केलबिलाच्या गाण्याबद्दलही सांग. तरुण कोल्हा आपल्या आईला प्रश्न विचारतो की तुझ्या लग्नाबद्दल मला माहिती सांग आणि रानामधल्या संगीताविषयी पण सांग. त्याची आई आता काय सांगते पाहूया. होय रे सोन्या, मला अगदी छान आठवते ती सकाळ. त्या दिवशी पहाटेच्या आकाशावर सोनेरी आणि निळसर चंदेरी रंगाचे पट्टे उमटले होते. हवेत धुकं पसरलं होतं आणि थंडी पसर पडलेली होती. रानाच्या अगदी मध्यभागी मी आणि तुझे बाबा आज हवा चांगली असावी म्हणून प्रार्थना करत होतो. येणाऱ्या पाहुण्यांची आम्ही वाट पाहत होतो. ते आम्हाला वेगवेगळ्या आवाजांची भेट आणणार होते. या ठिकाणी वाट पाहत आहेत. आमच्या लग्नाला सर्वात आधी आले आपले मोठे कान हलवणारे हत्ती. लग्नाच्या जागेकडे जाणाऱ्या रस्त्यावर गडगडाटी गर्जना करत त्यांनी सारं जंगल दणाणून सोडलं होतं. या ठिकाणी हत्ती आले. त्यांचे प्रचंड मोठे पाय ते जमिनीवर दान दान आपटत सोंडेमधून चित्कार काढत होते. आता हत्ती कसा आवाज करतो तर बूम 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 वा, बूम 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 वा असा आवाज काढतो. या साऱ्या आवाजांना माकडे जागी होऊन ती वर खाली उड्या मारू लागली. झाडांच्या फांद्या करकरू लागल्या आणि त्यांची पानं सळसळू लागली आणि त्यांचा आवाज येऊ लागला, शिक्की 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 क्रॅक. त्यामुळे सुतार पक्षी एकाएकी दचकले आणि खारीसुद्धा आपल्या घरातून बाहेर आल्या. सुतार पक्षी झाडाच्या खोडावर आपल्या चोचीने टकटक करू लागले आणि त्यांचा आवाज टटारा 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 टा असं यायला लागला आणि खारी अस्वस्थ होऊन झाडांची खोडं करू लागल्या, कर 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 कर. आणि बाकीचे पक्षी? कोल्ह्यानं विचारलं. ते अजून नव्हते आले. त्यानंतर आगमन झालं अस्वल आजोबांचं. त्यांच्या हातात होती शीळ वाजणारी पोकळ काठी. ती त्यांनी हवेमध्ये अशी गोल फिरवल्यावर आवाज आला, टी डी टुडल डी, टी डी डुडल डी, do ढ डी do ढ.
हा हा हा, ते अस्वल आजोबा मला भारी आवडतात. आणि नंतर कोण आलं? गाणारे पक्षी? नाही रे, त्यावेळी पक्षी तर डोंगरावरून उडत होते. त्यानंतर आलं हरिण. त्यानं शिंगावर जुनाट वाळलेले बांबूच्या काटक्या गुंडाळलेल्या होत्या. हरणाने आपली शिंग गुलाबाच्या झुडपामध्ये घुसवल्यावर गुलाबांचे काटे त्या बांबूच्या तुकड्यांना घासू लागले आणि गमतीशीर आवाज येऊ लागला. ट्वँग ट्वँग ट्विंग ट्विंग ट्वँग ट्विंग. आणि तेव्हा कोलीन म्हणाली, पक्षी तिथं आले आले बाई एकदाचे. पहा, या ठिकाणी वेगवेगळे पक्षी आलेले आहेत. काळे पक्षी, निळे पक्षी, लाल पक्षी आणि पिवळे, प मोठे पक्षी आणि छोटे. ते वरून खाली झेपावत होते, इकडून तिकडे उडत होते आणि वर खाली पंख फडफडत उडताना आमच्यावर त्यांचा पिसांचा पाऊस पडत होता. आहा, त्यांनी किती सुंदर गाणी गायली. या ठिकाणी पहा, पक्षी वरती उडतायत आणि त्यांची पिसं खाली पडतायत. ते पक्षी सोसाट्याच्या वाऱ्याची, पहाटेच्या सूर्याची, कोवळ उन्हाची आणि पावसाची गाणी गात होती. मग त्यांनी सारी गाणी एकमेकांमध्ये गुंफून, एकमा एकामध्ये दुसरे मिसळून अशी काही घोळवली की ती जणू एक मस्त गोड गाण्याची मैफिलच झाली. म्हणजे उन्हातल्या पावसाचं गाणं? होय रे माझ्या बाळा. संगीत थांबल्यावर वटवाघळं, नागतोडे आणि चिखलातले रातकिडे रांगत रांगत वर आले. मग सुरूच केले त्यांनी टाळ्या वाजवत, मोठ्या श्वास सोडत आणि ओरडतच खास गाणं सुरू केलं. ट्र की ट्र फ्र की ट्र. मग काय, लहान मोठे बेडूकही आलेच की एकमेकांच्या अंगावरून उड्या मारत. त्यांच्या डराव डराव आवाजात साथ घातली त्यांनी. काई काई गुवा, काई काई गुवा. त्यांच्या गाण्याचा अर्थ होता उन्हातल्या पहिला वळवीचा पाऊस होता. उन्हातल्या पहिल्या वळीवाचा पाऊस येतो आहे. गाण्याची शेवटची ओळ संपते न संपते तोच आकाशात ढगांचा गडगडाटने गर्जना सुरू झाली. रिमझिम पावसाच्या धारा बरसू लागल्या. सूर्याचे किरण पावसाच्या थेंबामधून आरपार जाऊ लागले. त्यातून परावर्तित होणाऱ्या रंगाची इंद्रधनुष्याची कमान आमच्या डोक्यावरून पार पलीकडे पसरली. आहा. आणि अशा प्रकारे तुझ्या बाबाचं आणि माझं लग्न झालं. माझ्या लग्नातही येईल का उन्हातला पाऊस? आकाश जाईल का रंगाने भरून? असा तरुण कोला आपल्या आईला विचारू लागला. आता कळेलच की थोड्या वेळानं, कोलीन म्हणाली. चल आता बाहेर जाऊया, पाहुणे यायला सुरुवात होतच असेल. या ठिकाणी पाहुणे यायला लागले आहेत, कोल्याचं लग्न आहे. जेव्हा एका पावसाळ्यातल्या दिवशी लख्ख सूर्यप्रकाश पडला तेव्हा साऱ्या प्राण्यांना काय घडणार हे ते ठाऊक होतं. कोलोबाच्या लग्नातली सारी संगीत आणि जादूची मजा. लग्नाला एक येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यानं आपल्यासोबत एक एक आवाज आणलेला आहे. काही जणांनी ताल आणला आहे तर काही जणांनी धून. ऊन पावसाच्या या बहादर खेळाचं वर्णन करणारी ही छोटीशी गोष्ट. आवडली ना गोष्ट?